जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आज जोडीदारांनी आता alandi ला आणलंय बघा. सकाळी सकाळी आम्हाला 6 वाजता alandi ला. रामकृष्ण हरी. आज alandi एकादशी आहे आणि महाराजांनी रात्री फोन केला तर या म्हणे, जायचे म्हणजे उद्या. चला ठीक आहे, आम्हाला तर सुतक असल्यामुळं नाही, पण आता चला म्हणजे आमच्या संगतच चला. तर आलोय पहा. हे पाय, चंद्रभागा आहे बघा इथं आणि चंद्रभागेला पण पाणी भरपूर चाललंय बघा. तर असं चंद्रभागेचं हातपाय धुवून दर्शन घेतलं बघा. आणि हे संत dnyaneshwar महाराज मंदिर इथं आतमध्ये पाय. तर आता चला, आता महाराजन ते आढाव महाराजन ते लाईनला लागलेत. पण आता लाईन आता मी म्हणलं तर आपलं पास आहे, तर पास मिळालं तर ते 9 वाजता पास देणार आहेत. तर 9 वाजता पास देणार तर म्हणलं चला, एक तर दर्शन तर आज घ्यायचं म्हणायला, पण आपण नुसतं चला आता महाराज म्हणले चला तर म्हणून आलेलो आहे. पण हे आता चंद्रभागेचं दर्शन झालं, हातपाय धुतले तिथं आणि मग आता परत आता प्रदक्षिणा आपण घालू तोपर्यंत म्हणलं काय होतील त्या. मग 21 प्रदक्षिणाचा संकल्प केलेला आहे, पण बघू आता किती होत्यात त्या, आपण तेवढ्या प्रदक्षिणा मारायच्या. आणि जर 9 वाजेपर्यंत महाराजांचं दर्शन झालं तर ठीक आहे, नाही तर मग आपलं चला आतमध्ये जाऊन लांबून दर्शन घ्यायचं असा विचार चालला आहे. बघू आता काय होतं आहे, कारण आता 9 वाजता पास देणार आहेत, तर तोपर्यंत प्रदक्षिणा मारून घेतो. प्रदक्षिणाच मला कारण मारायला कधी मिळालं नाही. कमीत कमी 5 प्रदक्षिणा तर 5 प्रदक्षिणा झाल्यात, पण अजून एक 5 मिळेपर्यंत बघू किती होतात ते. आता मी प्रदक्षिणा मारतो. हे बघा, हे आमचे आढाव महाराज, रोतकर महाराज, सोंगे महाराज, हे आलोय बघा आता. हे बघा, हे आमचे आढावा महाराज बघा आज बघा आता चहा घ्या, त्यांना दूध घ्यायला सांगितले. एवढे आजारी असून सुद्धा आज एकादशीला आलेच बघा इथं. हे mauli च्या खरंच म्हणजे भक्त येते. हे बघा आता इथं मंदिरात आलोय बघा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हे पहा mauli samadhi. हो चप्पल. हे बघा, हे dnyaneshwar महाराज मंदिर आणि हा बघा सोन्याचा पिंपळ.
मंदिरात प्रदक्षिणा नाही घालायची.
पिंपळ आणि इथून येडा मारायचा
शक्य शक्य डायरेक्ट.
बाबा. हे पहा, इथं देवाचा येडा मारायचा. पास मिळायला अजून टाईम आहे, तर तोपर्यंत आपलं प्रदक्षिणा मारायचं काम चालू ठेवायचं. तर आपलं मी बाय प्रदक्षिणा मंदिराला मारतो, पा काय होते त्या होते. पास तर 9च्या पुढंच मिळणार आहे, कारण ऑफिसच उघडं नाही अजून. तर बघू, पास तर मिळेल म्हणायला, पण ते आता तोपर्यंत त्याला प्रदक्षिणा तरी मारून घेऊ म्हणलं, जर ते एक तरी काम होईल, दर्शन नाही झालं तरी प्रदक्षिणा आल्यास असं. कारण इतक्या प्रदक्षिणा मी मारल्याच नाही कधी. हे आता प्रथमच आज वेळ मिळाला आहे आणि एकटाच आहे, त्यामुळं प्रदक्षिणा मारून घेतो. हे पहा, हे माऊलीचा कळस आहे बघा. हे मंदिराच्या आतमधील भागातला कळस आहे बघा. इथं दर्शनाची लाईन गेली बघा. हे पहा, इथं कंटिन्यू पारायण चालू असतं पहा
हे संकल्पाची भरणी तोडणी मराठिया संत सोपाने भ्रमनिधाने निवृत्ती देवे.
समाधीच्या समोर. इथूनच आता दर्शनाचं माझं काम होईल बघा आता. हे पहा, हे dnyaneshwar माऊलीचं मंदिर आहे पहा इथं. आणि आज माझं एकदम उत्कृष्ट असं दर्शन झालं बघा. आज एकादश आहे आणि एकादशीचं आज उत्कृष्ट असं दर्शन झालं. तर ते मी सुरुवातीला आपलं पाससाठी थांबलो होतो, पण ते म्हणले 9ला पास उघडणार. मी आपलं तिथं बसलो आणि बसलो. आमची प्रदक्षिणा मला 21 प्रदक्षिणा मारत होतो. माझ्या 21-22 प्रदक्षिणा झाल्या आणि तेवढ्यात एक त्या संस्थेतले एक मॅडम म्हणाल्या, का तुम्ही इथं काय झालं तुमचं? मला नाही मिळालं ते 9 वाजल्याशिवाय काय नाही. म्हणले तुम्ही ह्या त्या गेटमध्ये जा, म्हणले जिथं पारायण चालतं का त्या गेटच्या तिथं गेलो. तिथून त्यांनी एक 2-3 माणसं होती, त्यांनी पटाकून दिला आम्हाला हात सोडून आणि डायरेक्ट अगदी माऊलीचं दर्शन समाधीपाशी 1 मिनटं उभं राहिलो बघा. तिथं दर्शन अगदी व्यवस्थित असं दर्शन झालं. म्हणजे खरोखर म्हणजे एक ते देवाची कृपा. नाही तर 9 वाजेपर्यंत 9 ते 10 वाजता पास मिळाला असतो तिथून पुढं दर्शन. पण त्या माऊलींनी मला असं सांगितलं होतं बघा, उत्कृष्ट असं दर्शन झालं बघा. तर मी त्या माऊलीचं समाधीचं व्हिडिओ काढला होता. हे पहा alandi मधील शिवाजी महाराजाचा पुतळा आहे बघा इथं. या पुतळ्यापाशी आणि आहे बघा. मी आता दर्शन घेऊन आलो आणि आता इथं जरा थोडं बाहेर जाऊन यायचे आणि आमचे जोडीदार आहेत महाराज, त्या लाईनला आहे, त्यामुळं आता त्यांची वाट बघण्याचं तर आलो इकडं फिरायला. हे बघा इकडं हे पूल आहे बघा, इथं बस स्टॉप आहे, PMT bus stop, CMT bus stop आहे बघा इथं. या बस स्टॉपच्या इकडं आलो आता त्यांचं दर्शन घेईपर्यंत. हे बघा आता आमचं दर्शन झालं बघा. आता हे महाराज लोक सगळे आता इथं नाश्त्याला बसल्यात बघा इथं. बोला. हा हे बघा हे हॉटेलवाले आहेत बघा, यांनी आम्हाला उत्कृष्ट असा नाश्ता दिला बघा फराळाचा. हा काय नाव म्हणले आपलं? हा बोला बोला. हा बघा हे बोला आहेत बघा, यांनी उत्कृष्ट नाश्ता दिला बघा हॉटेलमध्ये आम्हाला. हे बघा ही लहान मुलांची दिंडी आहे बघा. हा ही दिंडी आहे बघा लहान मुलांची. हे बघा अगदी alandi मध्ये बघा ही लहान मुलांची दिंडी चालली बघा. हे बघा, हे बघा दिंडी लहान.
हे बघा मला लहान मुलांची दिंडी बघा, अशी उत्कृष्ट दिंडी आज एकादशी निमित्त निघाली बघा. आणि आता आम्ही दर्शन वगैरे करून आता नाश्ता करून आता चाललोय बघा आता गाडीकडं. हे आमचे आढाव महाराज आहेत, हे रोटकर महाराज आणि हे दिवटे आहेत पहा. जय हिंद जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. हे बघा आज योग आला बघा आज alandi ला एकादशीला येण्याचा बघा. हे आढाव महाराजांनी रात्रीच फोन केला की उद्या आपल्याला जायचं आहे alandi ला, पण आम्हाला सुतक होतं, पण तरी पण म्हणलं चला बाहेर आपलं जायला काय हरकत नाही, आता जायचं तर जाऊया. रामकृष्ण हरी. महाराजांना आम्ही आता निघालो बघा. आता हे सुनील महाराज, रोटकर महाराज, आढाव महाराज. चला आता झालं alandi चं दर्शन झालं बघा, उत्कृष्ट असं. हे बघा आता आम्ही alandi वरून आता बघा इथं मी नावऱ्या फाट्या उतरले बघा. इथं आमचे ठाकरे साहेब भेटले बघा, जुने इरिगेशनमध्ये सर्व्हिसला होते, तिथं भेटले, चहा वगैरे घेतला बघा आता आम्ही. आणि ते आता इकडे देवाला जाणार आहे. तर आम्ही alandi ला इथं भेट झाली बघा, बऱ्याच दिवसांनी भेट झाली. धन्यवाद. उत्तम असा प्रवास झाला बघा alandi चा. तर सकाळी रात्री 10:30 वाजता आढाव रामदास आढाव महाराजांचा फोन आला की आपल्याला alandi ला जायचे. परंतु त्यांना मी सांगितलं बा असं अशी अडचण आहे आम्हाला, जरा थोडं जायचं नाही. नाही नाही म्हणले चला आमचं मग तुम्ही याच, तर ठीक आहे म्हणलं येतो. मग इथून 4:30ला मी गेलो बघा नावरा फाट्यावर. मग तिथून त्यांची गाडी आली. आम्ही 6 वाजता 5:30ला alandi त पोचलो. alandi त गेल्यानंतर लाईनला लागलो. तर माझ्याकडे कार्ड होतं, त्यामुळं मला म्हणलं चला लाईनला लागण्यापेक्षा मी आपलं गेलो, मी डायरेक्ट दर्शन घेतलं आतमध्ये. हे लाईनला लागून यांचं दर्शन झालं, तर त्यांचं दीड तासात त्यांचं झालं, 1.5-2 तासात, आणि माझं तर लगेच झालं. दर्शन वगैरे घेतलं ना. आता बघा ते आता नावरा फाट्यावरून ते गेले घरी बघा. पण खरंच असं ते म्हणजे, आणि त्यांच्याबरोबर पण एक रोटकर महाराज, सुनील दिवटे महाराज वारकरी पंढरपूरचे. तर ते आता बघा आता दरवर्षी आता ती आपलं दर महिन्याला पंढरपूर वारी करतात बघा ती, आणि ते अशी आता करणार आहेत परत. तर आपल्यासारख्याला दर महिन्याला जाणं परवडणारं नाही आहे. तर ती आता त्यांची आता वारी आहे, तर ती वारी आहे ती करणार आहेत. आणि आढाव महाराजांचं ऑलरेडी त्यांच्या म्हणजे पंढरपूर पायवारी त्यांच्या जवळजवळ 40 वाऱ्या झालेल्या आहेत, आणि त्यामुळे ते सेंचुरी पूर्ण करतीलच वारीची. ते असे मोठे भक्त आहेत बघा, ते दिसून येत नाही माणसाला की हे म्हणजे माळकरी म्हणजे कसे माळकरी आहेत. तर त्यांना ठराविकच माणसं त्यांना ओळखतात, ते बाकीचे ते लोक त्या महाराजांना नाही ओळखू शकत. तर असा बघा प्रवास आज त्यांच्यामुळं कृपेने माझी पण आज
इच्छा पूर्ण झाली, म्हणजे खास जवळून समाधीचं दर्शन म्हणजे जाण्याचा योग आला. आणि ते सकाळी सकाळी, आणि ते पण एकादश मुहूर्त एकादशीचा हे महत्त्वाचं आहे. तर अशा संगतीमुळं असं कोणताही फायदा होतो बघा. तर खरंच धन्यवाद मानले पाहिजे त्यांचे, येवतीच्या मंडळींचे. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद.